आजच्या झालेल्या पावसात आणि अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं सुद्धा अतोनात नुकसान झालेले आहे. कोणाचे घरंसुद्धा पडलेले आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते लाईनचं जे काही विद्युत आहे ते विद्युतसुद्धा खंडित झालेले आहे. या ठिकाणी पूर्ण झाड त्या लाईनवरती पडलेलं आहे. अशा पद्धतीची परिस्थिती या हिंगोली जिल्ह्यात सध्या आज उद्भवलेली आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता डीपीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी शेतातील जे काही झाडं असतील आणि शेतातील अ, काही घरं असतील किंवा आजूबाजूचे काही घरं असतील, अशा पद्धतीने या पूर्णपणे नुकसान झालेले आहे. बाजूला सुद्धा पाहू शकता की त्या ठिकाणी झाड हे सुद्धा कोसळलेलं आहे. अशा पद्धतीचं आजचं हिंगोली जिल्ह्यातील हे दृश्य.
पण मग चार मजले म्हणतात जवळ तर हे काय वावरात एखादा माणसं मेले गेले तर काय करावं?
हो ना. अहो, तुम्ही बरं झालं म्हणले इथं की बा याच्या खाली उभे राहा, नाही तर आपण आपला कार्यक्रम लागलाच होता.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि उन्हाळा झाले हे करा म्हणजे दादा.
आमचे घर गळालेत म्हणते शिराबा, चार मजले आता घर गळाले.